नमस्कार मंडळींनो, कसे आहात? बरे आहात ना? आज मी बनवणार आहे बांगडा फ्राय मालवणी पद्धतीने. हे मी बांगडे कट करून व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत, साफ करून बघू शकता तुम्ही. आता याला आपण मसाले लावून घ्यायचा आहे. माझा घरगुती मालवणी मसाला आणि गरम मसाला. हाली व्हिडिओ आले नाहीत मंडळींनो, कारण माझी तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ हाली टाकले नव्हते. थोडीशी हळद, धना पावडर, आला लसूण पेस्ट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली, मीठ चवीनुसार, कोकम आगळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे आपण कट करून घेतलेले आहेत बांगड्याला, त्या कटमध्ये आतमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचा मसाला. आता हे दहा मिनटं साईडला ठेवणार आहे मॅरिनेशनसाठी. बांगडे फ्राय करण्यासाठी मी आता हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मालवणी मसाला, हळद आणि थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित एकजीव के करते आहे, कारण हे आपल्याला बांगड्याला लावून घ्यायचं आहे फ्राय करायच्या आधी. हे बांगडे आहेत जे आपण मॅरिनेशनसाठी साईडला ठेवले दहा मिनटं. दहा मिनटं झालेली आहेत, बघू शकता बांगड्यांना व्यवस्थित मसाले लागलेले आहेत आतपर्यंत. आता हे तयार आहेत फ्राय करायला. चला आपण फ्राय करू. हा जुनाच तवा आहे माझा, जो फक्त मी मच्छी तळण्यासाठीच यूज करते. तर त्याच्यावरती तेल टाकून घेते. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे आणि हे जे बांगडे आहेत जे मी मसाला आणि सर्व लावून घेतलेलं आहे, तर ते एका ताटलीमध्ये साईडला घेऊन मी असं पीठ लावते, त्याला व्यवस्थित पीठ लावून घेते. या पिठामध्ये मी रवा नाही मिक्स केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर बारीक रवा पण तुम्ही टाकू शकता पिठामध्ये, कारण त्याने काळे पण होतात पटकन, मच्छी करपते, फिश पटकन काळे होतात, त्यामुळे मला रवा नाही आवडत, मी फक्त पीठच लावते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या पिठामध्ये रवा बारीक मिक्स करू शकता, तरी छान लागतात, कुरकुरीत होतात.
आपले बांगडे व्यवस्थित भाजून तयार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ बांगडा फ्रायचा कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.